इचलकरंजीजवळ चंदूर इथल्या यंत्रमाग कारखान्याच्या वीज जोडणीसाठी 5 हजारांची लाच स्वीकारताना महावितरणच्या दोघा जणांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. लाईनमन रज्जाक तांबोळी आणि बाह्य कर्मचारी आकाश किटे अशी त्यांची नावं आहेत.
इचलकरंजीजवळच्या चंदूर इथल्या हकीब पानारी यांनी यंत्रमाग कारखान्याचं शेड उभारलंय. या कारखान्यात वीज जोडणीचं काम त्यांनी एका इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं. कॉन्ट्रॅक्टरनं महावितरणच्या चंदूर कार्यालयात अर्ज केला होता. 26 अश्वशक्तीची वीज जोडणी मंजूर झाली आणि पानारी यांच्या कारखान्यात वीज जोडणीसाठी आवश्यक काम पूर्ण झालं. पण विद्युत खांबावरून जोडणीसाठी महावितरणचा लाईनमन रजाक तांबोळी आणि वायरमन आकाश किटे यांनी 7,000 रुपयांची मागणी केली. कॉन्ट्रॅक्टरनं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. तक्रारीची पडताळणी करून आज महावितरणच्या चंदूर कार्यालयात सापळा लावण्यात आला. महावितरणचा लाईनमन रजाक तांबोळी यानं 5,000 रुपयाची लाच स्वीकारली आणि तो रंगेहात सापडला. एसीबीच्या पथकानं तांबोळी आणि किटे या दोघांना ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या कारवाईत अजय चव्हाण, सुनील घोसाळकर, सुधीर पाटील, कृष्णात पाटील, गजानन कुराडे सहभागी झाले होते.